येत आहेत आज काय तर म्हणे तिथे अ, काही अ, मुस्लिम अ, म- मोहल्ल्यांमध्ये आणि काही अ, तुमच्या म- मशिदींमध्ये फतवे निघतायत. पण बघा, निवडणुकीच्या तोंडावरती फतवे काढले जात आहेत. जर हे मशिदींमधनं हे मौलवी जर समजा यांना फतवे काढत असतील की यांना मतदान करा म्हणून, मग आज Raj Thackeray तुम्हाला आज फतवा काढतो, माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. पुण्यात झालेल्या सभेत Raj Thackeray यांनी हा व्हिडिओ एका मशिदीतील असल्याचे म्हटले आहे. तसेच या व्हिडिओमध्ये मशिदीतून मुस्लिम धर्मगुरू मौलाना हे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करण्यासाठी फतवा काढत असल्याचे म्हटले आहे. या व्हिडिओबाबत आता मुस्लिम समाजातून प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झाली आहे. मुस्लिम समाजातील विचारवंतांनी वरील आरोप चुकीचे आणि खोटे असल्याचे म्हटले आहे. मुस्लिम मूल निवासी मंचचे अध्यक्ष अंजुम इनामदार यांनी या व्हायरल व्हिडिओबाबत माहिती दिली आहे. व्हायरल झालेला व्हिडिओ हा दोन मे दोन हजार चोवीस रोजी कोंढवा येथील एका मैदानात झालेल्या कार्यक्रमाचा असल्याचे त्यांनी म्हटले आहे. तसेच या व्हिडिओमधील नागरिकांना आवाहन करणारी व्यक्ती ही मौलाना किंवा धर्मगुरू नाही असे त्यांनी म्हटले आहे. जी व्यक्ती महाविकास आघाडीला मतदान करा असे आवाहन करीत आहे त्या व्यक्तीचे नाव उस्मान हिरोली असून ते एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये काँग्रेस पक्षाचे नगरसेवक राहिलेले आहेत. एकोणीसशे सत्त्याण्णव साली ते Pune शिक्षण मंडळाचे सदस्य होते आणि काँग्रेस पक्षाची अनेक पदे त्यांनी भूषवलेली आहेत. ते मौलाना किंवा धर्मगुरू नसून व्हिडिओमध्ये जो दावा करण्यात आला आहे तो खोटा असल्याचे इनामदार यांनी म्हटले आहे.
गेल्या काही दिवसामध्ये आम्ही बघत आहोत की एक सोशल मीडियामध्ये एक व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि त्या व्हिडिओचा आधार घेऊन काही हिंदुत्ववादी संघटना आणि Raj Thackeray यांनी असा आरोप केलेला आहे की Pune या ठिकाणी मशिदीतून फतवा काढला जात आहे महाविकास आघाडीचा उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी, अशी एक खोटी माहिती प्रसार माध्यमातून प्रसार माध्यमातून पुढे येत आहे. दोन मे रोजी एक कार्यक्रम कोंढवा या ठिकाणी जाहीर ग्राउंडमध्ये झाला होता, एका जाहीर सभेत झाला होता. तो कार्यक्रमचा आणि मशिदीचा कुठलाही संबंध नाही. तो कार्यक्रम रस्त्याचा कार्यक्रम होता, लॉन्समध्ये झालेला तो कार्यक्रम होता आणि तो कार्यक्रमचा एक व्हिडिओ काढून व्हायरल होत आहे आणि असं सांगितलं जात आहे की संपूर्ण मुस्लिम समाजाने पुण्यामध्ये निर्णय घेतलेला आहे की महाविकास आघाडीचा उमेदवाराला पाठिंबा द्यावा. वास्तविक पाहता हा जे कार्यक्रम आहे तो कुल जमाती तंजीम एक छोटीशी संघटना आहे पुण्यातील, त्या संघटनेच्या माध्यमातून झालेला हा तो कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रममध्ये जे व्यक्ती सूत्रसंचालन करत आहे त्यांचं नाव आहे उस्मान हिरोली. उस्मान हिरोली साहेब सन एकोणीसशे सत्त्याण्णव साली Pune महानगरपालिकेमध्ये नगरसेवक होते.
Pune शिक्षण मंडळाचे ते सदस्य होते. काँग्रेस पक्षाचे अनेक त्यांनी पद भूषविलेले आहेत. कदाचित असं होऊ शकतो की सदर व्यक्तीच्या माध्यमातून हा कार्यक्रम घेऊन काँग्रेस पक्षाला हा संदेश देण्याचा असेल की आम्ही काहीतरी समाजासाठी करतो आणि काँग्रेस पक्षाने आम्हाला भविष्यामध्ये काहीतरी करावा, असा एक संदेश त्यांचा पक्षाचा आणि त्यांचा असू शकतो. मात्र तो व्हिडिओचा आसरा घेऊन, सहारा घेऊन काही हिंदुत्ववादी संघटना आणि Raj Thackeray यांनी सांगितलेलं आहे की मशिदीमधून व्हिडिओ मशिदीमधून फतवा काढला जात आहे. मी या ठिकाणी Raj Thackeray आणि समस्त हिंदुत्ववादी संघटना ज्यांनी आज पत्रक काढलेलं आहे त्या संघटनांना खुलं आवाहन करतो की आपण संपूर्ण भारतामध्ये कोणतीही एक अशी मशीद दाखवावी ज्या मशिदीमधून एखाद्या निवडणुकीत राजकीय पक्षाला अधिकृत घोषणा केली किंवा एखाद्या उमेदवाराला घोषणा केली, आम्ही पाहिजे ते शर्त हारण्यासाठी तयार आहोत. मात्र हिंदुत्ववादी हिंदुत्व हिंद मात्र हिंदुत्ववादी संघटनेने दिशाभूल करू नये. कदाचित असं होऊ शकतो की हिंदू वोट तुमच्या हातातून निसटलेले आहे, त्या त्या त्यांना एकत्रित करण्यासाठी ते जर आमच्या मशिदीचा सहारा घेत असेल तर मला वाटतं चुकीचं आहे. त्यांना असं आव्हान करतो की त्यांनी एकही मशीद अशी दाखवावी ज्या ठिकाणी मुस्लिम धर्मगुरूंनी एखाद्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे. आम्ही त्यांना विनंती करतो की असा खोटा प्रचार करू नये. आपण निवडणूक लढवावी, ताकदीने लढवावी, तुम्ही तुमच्या ताकदीवर निवडून यावा, मात्र दुसऱ्या धर्माला, दुसऱ्या जातीला बदनाम करू नये अशी या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो. मी अंजुम इनामदार, अध्यक्ष, मूल निवासी मुस्लिम मंच.